नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी फक्त एक नाश्ता नाही पण एका भाजीचा सुद्धा प्रकार बनू शकतो. ही आहे पौष्टिक आणि टेस्टी अशी मुगाची वडी. ही आपण ढोकळ्यासारखी पण खाऊ शकतो आणि भाजीमध्ये ग्रेव्हीमध्ये टाकून अशी भाजीसुद्धा तयार होऊ शकते. चला मग रेसिपी बघूया. इथे मी एक वाटी सालीची मुगाची डाळ घेतली आहे आणि अर्धा वाटी इतकी आपली बिना सालीची मुगाची डाळ, दोन्ही स्वच्छ धुवून घेतल्या आणि छानपैकी याला 3 ते 4 तास भिजत घातला. भिजून झालं की यातलं पाणी काढून घेऊया आणि एका मिक्सरच्या भांड्यात त्याला काढून घेऊ. आता यामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, आले लसूण, कढीपत्ता आणि जिरे घालून याची अशी पेस्ट केली आहे. अगदी फाईन पेस्ट तयार नाही केली आहे, थोडी याला जाडसर ठेवला आहे. आता यामध्ये हळद, मीठ, ओवा, त्यासोबत थोडंसं कोथिंबीर घातलं आहे आणि शेवटी सोडा आणि लिंबाचा रस घालून एकजीव करून घेतलं. स्टीमर मी तयार करून घेतलं आहे. प्लेटवरती तेल लावून आपलं सारण टाकून घेतलं आहे, त्यावरती तीळ घातली आणि याला 10 ते 15 मिनटं वाफवून घेतलं आहे. छान शिजलं की आपण याच्या वड्या पाडून घेऊया. वड्या अगदी खायला टेस्टी आणि healthy आहे. इथे मी यावर जिरं, मोहरी, मिरची आणि कढीपत्त्याचा तडकासुद्धा लावून घेतला आहे, जसं आपण ढोकळ्याला लावतो. ही तर आपण नाश्त्यासारखी खाऊ शकतो, पण आपल्याला भाजी हवी असेल तर ग्रेव्हीमध्ये या वड्या सोडा, छानपैकी एक उकळी येऊ द्या, म्हणजे अगदी टेस्टी पाटवडीच्या भाजीसारखी ही तयार होईल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया संक्रांतीच्या रेसिपीसोबत.